पेन्शनधारकासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्वात मोठी पेन्शनधारकासाठी बातमी दिलेली आहे. 1 जुलैपासून पेन्शन आता तुमची वाढणार असल्याची सर्वात मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. आता 72 लाख पेन्शनधारकासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तुमची पेन्शन किती हजार रुपयांनी वाढणार? बघा, तुम्ही जर कोणत्याही सरकारी बँकेतून पेन्शन घेत असाल तर तुमच्यासाठी आजची बातमी ही महत्त्वाची असणार आहे, कारण आता येणाऱ्या 1 जुलैपासून अनेक पेन्शनधारकाची पेन्शन आता वाढवून मिळणार असल्याची सर्वात माहिती आता सरकारने दिलेली आहे. त्यामुळे तुमची पेन्शन नेमकी किती हजार रुपयांनी वाढणार, नेमकी कोणती अपडेट सरकारच्या माध्यमातून आलेली आहे, लक्ष देऊन बघा. आत्ताच नुकत्याच झालेल्या कार्यालय ज्ञानपात तुमची पेन्शन आणि पेन्शन्स कल्याण विभागाने म्हणजेच DOPW वर्धित महागाई मदत आणि DRसाठी कोण पात्र असेल आणि त्याची गणना नेमकी कशी केली जाईल याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता अर्थ मंत्रालयाने केंद्रीय सरकारच्या पेन्शनधारकासाठी महागाई रिलीफ DR 42%वरून 46%पर्यंत नेण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा DR वाढवण्यात देखील आलेला आहे. आता काही सवलतीसुद्धा आता पेन्शनधारकासाठी लागू करण्यात आल्या आहेत. तुम्हाला जी पेन्शन मिळते ती राज्य सरकारच्या माध्यमातून नेमकी किती वाढवण्यात आली आहे बघा. तुम्ही जर सरकारी पेन्शन घेत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी, 1 जुलैपासून तुम्हाला नेमकं किती हजार रुपयांनी पेन्शन वाढणार आहे. आता पेन्शन किती रुपयांनी वाढणार, अनेक बातम्या पसरल्या होत्या, परंतु अखेर सरकारने निर्णय घेतलेला आहे. 1 जुलैपासून पेन्शन तुमची वाढवून तुमच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी येणार आहे. मग आता कोणकोणत्या निवृत्ती वेतनधारकांना नेमका किती हजार रुपयाचा लाभ मिळेल, तुमचं वय किती आहे, किती रिटायरमेंट होऊन तुमचं वय झालं आहे, नेमकं कोणत्या वर्षी तुम्ही रिटायरमेंट झालेलं आहे, त्या ठिकाणातून कोणत्या नोकरीतून तुम्ही रिटायरमेंट घेतलेलं आहे, याची सविस्तरपणे माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुमची पेन्शन किती मिळणार याचा अंदाज या व्हिडिओमधून सांगण्यात आलेला आहे. बघा, DOPWनुसार वाढीव DRचा लाभ केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना किंवा कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांना, संरक्षण क्षेत्रातील सशस्त्र दलाचे निवृत्ती वेतनधारक आणि नागरिक, त्यानंतर निवृत्ती वेतनधारक, अखिल भारतीय सेवा निवृत्ती वेतनधारक, रेल्वे निवृत्ती वेतनधारक, तसेच आपल्या राज्याचा जर विचार केला तर निवृत्ती वेतनधारक, शिक्षक, तसेच कलेक्टर ऑफिसमधील त्या ठिकाणी निवृत्ती वेतनधारक, त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला गेलं तर राज्यातील महाराष्ट्र शासनाचे जे पेन्शनधारक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पेन्शन वाढवण्यात येणार आहे. बघा, किती हजार रुपयांनी तुमची पेन्शन वाढवून देणार आहे. आता बघा, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता महाराष्ट्रातील पेन्शनधारकासाठी मोठी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे.
तुमची मिळणारी पेन्शन जर तुम्हाला वाढवायची असेल, तुम्हाला यासाठी एक अर्जसुद्धा करायचा आहे. जे जे नागरिक अर्ज करतील त्या त्या पेन्शनधारकाची पेन्शन आता वाढवण्यात येणार आहे. या संदर्भातील अर्ज शासनाला आता तुम्हाला त्या ठिकाणी भरून द्यायचा आहे. आता राज्य सरकारने या संदर्भातील सर्वात मोठी अपडेट काय दिले तुम्हाला समजावून सांगतो. बघा, All India Service Pensioners, family pensioners, provision पेन्शनर्सला हा लाभ मिळणार आहे. आता सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निवृत्ती न्यायाधीशच्या बाबतीत देखील आदेश देखील न्याय विभागाकडून स्वतंत्रपणे जाहीर केला गेलेला आहे आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनासुद्धा लवकरच मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच त्या ठिकाणी सेमी गव्हर्नमेंट जे नोकरदार आहेत त्यांनी देखील रिटायरमेंट घेतले, त्यांनासुद्धा या ठिकाणी आनंदाची बातमी आता सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता बघा, जे EPFO pension scheme तसंच पाहायला गेलं तर EPSमधून पेन्शन मिळणे यासाठी सुद्धा आता तुम्हाला सोपं जाणार आहे, असं सुद्धा या ठिकाणी मित्रांनो सांगण्यात आलं आहे. मग पुढील महिन्यापासून म्हणजेच 1 जुलैपासून लागू होणारी पेन्शन नेमकी किती हजार रुपयांनी वाढणार, नेमकं त्यासाठी काय करायचं आहे, सरकारने अपडेट काय दिले, आता या सरकारच्या माध्यमातून तुम्हाला काय सांगितले, आता पेन्शन वाढवण्याच्या संबंधी तुम्हाला एक अर्जसुद्धा भरून द्यावा लागणार आहे. तसेच कोणकोणत्या पेन्शनधारकाची पेन्शन वाढणार याबद्दल आता सरकारने काय काय अपडेट दिले. बघा, केंद्र सरकारने एका नव्या प्रणालीला मान्यता दिलेली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना किंवा EPFOची कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच बघा PPS 1995 पेन्शनधारकांना मोठा लाभ यामध्ये देणार असल्याची सर्वात मोठी माहिती आता समोर येत आहे. पेन्शनधारकासाठी केंद्रीयकृत पेन्शन पेमेंट सिस्टीम म्हणजेच त्या ठिकाणी CPSला हिरवा कंदील देण्यात आलेला आहे, म्हणजेच हिरवा कंदील दाखवला आहे, म्हणजेच तुमची पेन्शन आता वाढणार आहे. ती पण पेन्शन 1 जुलै 2025पासून तुमची पेन्शन या ठिकाणी वाढणार असल्याची सर्वात मोठी अपडेट आपल्या समोर आले आहे. आता तीच तुम्हाला या ठिकाणी सविस्तरपणे आता सांगत आहे. सर्वांनी यासाठी लक्ष देऊन बघा. या आता कोणकोणाची पेन्शन वाढणार आहे, कोणाला याचा फायदा होणार आहे, सर्व राज्यातील म्हणजे बघा केंद्र सरकारची पेन्शन देखील वाढणारच आहे, राज्य सरकारची पण पेन्शन वाढणार आहे. त्यामुळं राज्यातील सर्व केंद्रातील व सर्व पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठा फायदा आता होणार आहे. तुम्ही जर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर पेन्शन घेत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमीसुद्धा या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही पेन्शन जर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBIमध्ये घेत असाल तर काय अपडेट आले हे सुद्धा लगेच तुम्हाला आता सांगण्यास सुरुवात करताय. बघा मित्रांनो, यामध्ये ज्या ज्या नागरिकाचं वय 70 वर्षाच्या वर गेलेलं आहे त्यांनासुद्धा केंद्र सरकारकडून पेन्शन वाढवण्यात आले. तुम्ही जर राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्ही राज्य शासनाची जी पेन्शन घेत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा वयाच्या 60 वर्षापासून पेन्शन वाढवून देणार आहे. आता आपल्या केंद्र सरकारची पेन्शन घेत असाल तर 70 वयापासून पेन्शन वाढवण्यात येणार आहे. तर बघा, केंद्र सरकारला सेंट्रलाइज्ड पेमेंट सिस्टीम म्हणजेच CPMकडून कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच EPS 1995 अंतर्गत प्रस्ताव हा आदेश देण्यात आला होता. बघा, तुम्हाला जी पेन्शन वाढणार आहे यासाठी आता सर्व पेन्शनधारकासाठी प्रस्ताव देखील देण्यात आलेला होता. मुख्यमंत्री साहेबांनी हा प्रस्ताव मान्य करत आता राज्य शासनाची पेन्शन देखील वाढवण्यात येणार आहे आणि केंद्र सरकारची पेन्शन देखील वाढवण्यात येणार आहे. आता राज्य सरकार या आधीच पेन्शनधारकाची पेन्शन वाढवणार होते, परंतु सरकारचा पाहिजे तेवढा निधी नव्हता, त्यामुळं पेन्शनची पेन्शन वाढवली नव्हती. आता केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारला आता निधी मिळाला आहे, त्यामुळे आता दोन्ही सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. एकंदरीतच तुमच्या वयानुसार तुमची पेन्शन वाढणार आहे. तुमचं वय सध्या किती आहे, 70 आहे की 65 आहे की 80 आहे की 85 आहे की 75 आहे, तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुमची पेन्शन आता 1 जुलैपासून वाढवण्यात येणार आहे. त्यासाठी लक्ष देऊन नेमकं बघा आता किती पेन्शन या ठिकाणी वाढवण्यात आलेलं आहे. बघा, आता या ठिकाणी प्रस्ताव देखील जो प्रस्ताव होता त्या प्रस्तावाअंतर्गत कोणत्या बँकेतून आता यातून पुढे आनंदाची बातमी आलेली आहे. म्हणजेच तुम्ही जर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर पेन्शन घेत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी देखील आलेली आहे. ती लगेच सांगतो, लगेच तुमची पेन्शन किती वाढणार आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ज्या ज्या पेन्शनधारक आहेत त्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून ती आले. म्हणजे तुम्ही ज्यावेळी पेन्शन काढायला स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जाता त्यावेळी नेहमी तुम्हाला गर्दी असलेली पाहायला मिळत आहे. ही गर्दी आता पेन्शनधारकांना अडचण निर्माण करत होती, कारण यामध्ये आता तरुण वयातील मुलं, त्यानंतर लाडक्या बहिणी, नंतर 30 वयाच्या वरचे लोकसुद्धा बँकेमध्ये ये जा करत असतात. जे काही नागरिक असतील ते सर्व एका ठिकाणी होते, त्यामुळे पेन्शनधारकाला त्यांच्या पेन्शनच्या बाबतीत व्यवस्थित चौकशी करता येत नव्हती. तसेच पेन्शन काढण्याबाबत त्याच रांगेत उभे राहावं लागत होते. ही अडचण आहे ती केंद्र सरकारने आता दूर करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला आता काही थोडक्याच दिवसात ही सर्व अडचणी तुम्हाला दूर होणार आहेत. त्यासाठी सरकार काय करणार आहे बघा, यासाठी सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून पेन्शनधारकासाठी आता एक सेपरेट काउंटर्स त्या ठिकाणी खोलण्यात येणार आहे. सेपरेट काउंटर म्हणजेच पेन्शनधारकासाठी पैसे काढण्यासाठी सेपरेट काउंटर असणार आहे. यामध्ये बघा सरकारने काय सांगितले, पेन्शनधारकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी तुमच्यासाठी पूर्णपणे separate counters state bank of इंडियामध्ये खोलणार आहेत. मग त्यामध्ये काय होणार आहे, तुम्ही तर तुमच्या वेळेनुसार कधी पण पेन्शन काढायला गेला त्या ठिकाणी जाऊ शकता, पेन्शन आले की नाही याची चौकशीसुद्धा करू शकता. तुम्हाला ठिकाणी कधीच रांगेत उभा राहण्याची गरज इथून पुढे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये लागणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला त्रास होत असेल, तुम्हाला कंटाळा येत असेल, फक्त 60 वर्षाच्या वयावरील सरकारी पेन्शनधारकासाठी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एक वेगळं काउंटर आता सरकारच्या माध्यमातून खोलणार येणार असल्याची सर्वात मोठी माहिती आता समोर येत आहे, ज्याचा फायदा सर्व पेन्शनधारकांना होणार आहे. आता किती तारखेला तुम्हाला ही पेन्शन स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सेपरेट काउंटर्सवर किती तारखेला खोलण्यात येणार आहे हे पण सांगणार आहे. त्याआधी आता कोणकोणत्या पेन्शनधारक किती वाढवण्यात आले ते देखील तुम्हाला सांगणार आहे. आता या ठिकाणी बघा, जे लाखो आजी माजी कर्मचाऱ्यांना पेन्शन वाढवण्याकरता 1 जुलै तारीख महत्त्वाची ठरणार आहे, कारण एक केंद्र आणि राज्य सरकारने दोघांनी मिळून हा निर्णय घेतला आहे. तर बघा, किती पेन्शन तुमची वाढणार त्या संदर्भातील एक तुम्हाला अपडेट सांगतो. 1 जुलै 2025पासून नक्की तुमची पेन्शन जी आहे तर ती किती हजार रुपयाने वाढणार आहे. बघा, महागाईच्या सवलती 4% त्या ठिकाणी वाढ करण्यात येणार असल्याची माहिती, तसंच DRमध्ये देखील वाढ झाल्यामुळे निवृत्ती केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शन दरामध्ये वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांना दरमहा तुम्हाला 4000 रुपये मूळ पेन्शन मिळत असेल तर त्यामध्ये तुम्हाला 42,700 रुपये इतकी वाढ करणार आहे. म्हणजेच 42% महागाईच्या सवलतीनंतर पेन्शनधारकांना DRP म्हणजेच 16,842 जर मिळत होते तर त्याच्यानंतर वाढीनंतर दरमहा तुम्हाला 18,446 इतकं त्यांना मिळू शकते. राज्य सरकारची पेन्शन वाढीबाबतीत अजून काही निर्णय झाला नाही, परंतु येणाऱ्या 1 जुलैच्या तारखेला याची पेन्शन तुमची वाढण्याची शक्यता आहे, कारण यासंबंधीचा प्रस्ताव राज्य सरकारला गेले 6 महिन्यापासून पेन्शनधारक देत होते. तुम्हाला पेन्शन जी आहे ती कमीत कमी 3 ते 4% तुम्हाला वाढवण्याची दाट शक्यता आहे. आता ही तारीख तुम्हाला जुलै महिन्यामध्ये स्पष्ट होईल. आता तुम्हाला किती पेन्शन वाढवण्यात येणार आहे तर ती पेन्शन वाढवल्यानंतर फिक्स आकडा या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल. बघा मित्रांनो, आता तुमची पेन्शन वाढवण्यात तर देखील येणार आहे, परंतु जुलै महिन्याच्या कोणत्या तरी तारखेला फिक्स मुख्यमंत्री साहेब घोषणा करतील, कारण आता जी कर्जमाफीसुद्धा शेतकऱ्याची करण्याची सरकारची तयारी सुरू आहे, तशाच प्रकारची तुमची पेन्शन पण आता वाढवण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या संभाजी अर्जुन तेरा यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त दुसऱ्या पेन्शनधारकांना देखील शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.